हे एकच बनवलं. कायला म्हणतात? अरे काय आलं?
वा रे वा, लक्ष दे.
रोप इतकं छान झालंय, पण ते आहे सिंगल पाकली. ह्या बघ, ह्या त्या साखरेच्या पुऱ्या चवीला ना. हे बघा, आता इथे ना थोडीशी कॉफी बनवायला ठेवले. कॉफी प-, प्यायचं मन झालं ना, मला मन झालेलं आहे, त्याच्यामुळे आमच्या दोघांसाठी थोडीशी बनवले. आणि ते वाघ्या शेरू यांच्यासाठी हे बघा पातळ अशी खिमटी, त्यांना आज दही भात द्यायचं आहे ना, तर भात आहे ना असं चांगला शिजून घेतलं बघा, पातळ एकदम मॅश करून खिमटीसारखा. आता त्यात दही वगैरे मिक्स करणार. म्हणजे काय वातावरण बघा थंड आहे ना, हे बघा पाऊस पडतोय ना बाहेर. आत्ता जरासा पाऊस थांबला आहे, उघडला आहे पाऊस, म्हणून तुमच्याशी मला बोलायला मिळतंय. नाही तर खूप असा पाऊस असा काळोख केलेला आहे. म्हणजे मग त्या गरम गरम भातामध्ये म्हणजे साधारण कोमट करून मग त्यात दही वगैरे मिक्स करून ते खातील. मग असं भूक लागली दोघांना पण, झोपलेत, भुकेले झालेले आहेत ते. जरा अजून शिजू दे जरा. तर हे कॉफी आपली झाले. मी अशी कॉ हे बघा कुणाल बघा कसं शिंकतोय, ह्याला पण सर्दी झालेली आहे. आमच्याकडे सगळे ना आजारी पेशंट झालेले आहेत. हा बघा कुणाल, झालं दूध पिऊन? चल उठ, चल ती, अ, समोरची खिडकी खोल. ते पाऊस आला ना की सगळं पाण्याचे झड येते ना, म्हणून ती खिडकी बंद केली. चला उठा चला. आणि ते बघा कुणालचे बाबा त्यांचं ते शेक घ्यायचं चाललंय. आणि दोघं जण, अ, शेरू वेटिंगलाच आहे की आई कधी घेऊन येते बाहेर खायला. शेरूला भूक लागली आज. वाघ्याला बांधून ठेवलंय खूप मस्ती करून करून झाल्यानंतर. आणि ह्याने आंघोळीचं पाणी काढलं होतं, पाणी काय थंड झालं ना, जास्त तापलं नव्हतं, त्यामुळे परत ते पाणी तापवायला बसले.
हम्म.
आता तब्येत काय बोलते सगळेजण विचारतायत.
हाय, बरी आहे, बरी आहे आता, ताप नाही.
हा ताबीप नाही ना आता आलेला परत. हम्म, सर्दी त्यांना खूप झालेली आहे. आणि त्याला हे बघा शेरूचं खाऊन पण झालं. भाताची पेज आणि त्यात, अ, दह्याचं ताक बनवलं आणि ते मिक्स केलं. ते रोज रोज चिकन खाऊन पण कंटाळतात ना दोघं जण. ए फिनिश कर सगळं, सगळं फिनिश कर. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. काल केसांना तेल लावलेलं, आज मुहूर्त आलाय बघा केस धुवायचा. धुवून घेतलं आणि भरपूर असं क्लिनिंग वगैरे पण करायचं होतं. बाथरूम, बादल्या बिदल्या सगळं स्वच्छ करायचं होतं. आठवड्याच्या असतात त्या, त्या करून घेतल्या आणि आता नाश्ता करायला घेते. हे बघा, हे एकच बनवलं.
कायला म्हणतात मालपोहे.
मालपोहा.
म्हणजे ह्यांना सगळ्यांना दिलं, वाघ्या शेरूला पण दिलं थोडं थोडं. आता शेरू आला होता, त्याला वास गेला ना, तर शेरू आता घिरट्या घालतोय तो बघा, तो आता हलणारच नाही.
तो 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 परत आला. ये ये तुला छडी, ये तुला छडी, ये छडीच देतो तुला, ये.
त्यांना पण दिला मगाशी. शेरू फटका देणार आहे. गोड बनवलं ना घरामध्ये काय ह्यांची अशी नाटकं असतात. मग अशी वाघ्याने पण जाम हैराण केलं, तरी मी त्यांना घातलं होतं थोडं थोडं. आता जास्त गोड दिलं की बघा जंत होतं ना. तर हे माझ्यासाठी ना मी एकच बनवलं, म्हणजे डोशाचा तवा आहे ना, तो पूर्ण तवाभर एकच बनवलं. म्हणजे एक दोन दोन तीन तीन म्हटलं बनवेपर्यंत हा एकच बनवलेलं बरं. आणि आत्ता बघा देवपूजा वगैरे करून घेतली आणि आता नाश्ता करून घेते. त्याच्यानंतर म्हणजे पिण्याची भांडी आहेत ना ती घासायची म्हणजे राहिलेली आहेत, ती म्हटलं थोड्या वेळाने घासते. हा बघा पाऊस सुरू झाला आहे, त्या पावसाने हैराण करून ठेवलं आहे, जातच नाही पाऊस, असं सगळं आहे. तर जरा नाश्ता करून घेते, दुपारचं जेवण. आणि आज आहे दीप अमावस्या, त्याच्यामुळे पूजा वगैरे करायची संध्याकाळच्या वेळेस, तेच नैवेद्य वगैरे करायचं आहे. तर भाजीपाला पण काढायचा आपल्या बागेतला, थोडंसं काय काय आहे ना ते संध्याकाळी काढून घेणार, आता नाही. चला आता पहिला खाऊन घेते. बघा बोका, बघा हवरा बोका आहे, हवरा बोका. तरी दिलं मगाशी ना तसं, तरी पण हवरेपणा करायचा ना शेरू. हां, जीभ बघा कशी बाहेर येते तोंडातनं. गोड म्हटलं ना की त्यांना काय त्यांचं नुसतं चालू होतं दोघांचं पण. जा आता पाठीमागे गाई करा, जा जा, जास्त गोड खायचं नाही मग जंत होतात. शेरू चला बेटा, चला चला चला. नाही काठी घे हातामध्ये, तिकडे झाडीत पण जायला लागेल ना. तर पाऊस बघा केवढा भरलाय पाऊस, पावसाने अंधार केलेला आहे, कधी पण पाऊस पडेल.
केळीचं पान आणू?
हा केळीचं पान हवंय ना आपल्याला, बागेतली दोन चार वस्तू ना काढायच्या आहेत, त्याच्यामुळे पटकन आता ना आम्ही बाहेर आलो. शेरू इकडे बेटा, तिकडे बाबाकडे. सगळ्यात आधी ना केळीचं पान काढतोय शेरू. असेल ना शेरू किंवा वाघ्यासोबत, मग आपल्याला कशी भीती नसते. बघा इथे केळीच्या इथे आम्ही गेले कित्येक दिवस झाले इथे गेलेलोच नाही आहेत. इथे केळी पण जरा पिकले का बघा,
बस झालं ना पान?
बस झालं, दोन तुकडे कर इथेच. अरे ही बघ, ही ही कधी पोचवली बघ,
<clears throat> छोटीच पोचवली बघ, पकड.
बापरे. <laughs> मी पोचवून ती केळ बाहेर पण आली तरी आपल्याला माहित नाही बघ.
इथे आलोय का आपल्या आपण कधी इकडे?
हा आलेलंच नाही.
ती पिकली असेल तिकडे केळी, बघतो थांब. ही बघ पिकली आणि खाऊन पण गेले पक्षी.
ही बघ, अरे दे का आलं?
वा रे वा, तुम्ही लोक लक्ष द्या, पुरी खाल्ली आहे पाखरांनी.
हा काढ काढ काढ. हे बघा पाऊस पण किती होता, कसं येणार तिकडे. जाऊ दे, पाखरानेच खाल्ले ना, खाऊ दे. अय्या हे बघा, बापरे. हम्म ही पण केळी खाली आली ही बघ.
हम्म, ती पण आता पिकेल थोड्या दिवसात. धर
सगळेच हे झाली ना.
पिकली चांगली ही काय
हम्म, जाऊ दे, थोडीशी भेटले कुणालला.
पिकेल ही.
ही बघा, ही पण केळ बघा कशी झाली ती.
पंधरा वेळात पिकेल ती पण.
हां, टाईम झाला ना पिकायचा.
हम्म.
बाप रे. <laughs> म्हणजे केळ इथे पण केळी पोचवल्या असेल, जरा वर लक्ष टाक, कारण पाऊस बघा भरपूर पडतो ना.
चल.
आम्ही ह्या साईडला आलेलोच नाही. मागे इथे साफसफाई केली ना तेवढी, त्याच्यानंतर मी तर इथे आलेलीच नाहीये. चला घरात जा, तिकडे जाऊया पुढे. ही पण हिच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे ह्या केळीवरती. ती तोडायला लागेल ना केळ आता, उद्या सकाळी करूया.
हम्म, ती तोडतो उद्या सकाळी. आता नाही.
चला चला चला, पाऊस येईल पटकन चला. ही बघा इथे पण एक केळ पोसवले. ही आम्हाला माहीत आहे, पण ती तिकडची माहीतच नाही पोसवलेली. आता ही केळ फुलं ना काढून घ्यायला पाहिजे, कारण ह्या के ह्याला ना बरं बरेच दिवस झाले ना ह्या केळीला, हे काढायला झाले केळफूल. तर आता वर नजर टाकली, बघितलं आता कुठे काय आहे का, दिसत तर नाही काय.
तुला गोंड्याची फुलं हवी आहेत ना?
हा फुलं हवेत, कढीपत्ता पण हवाय. तर चला बागेतलं तिकडचं घेते ना पुढे.
तो घे. घे जा आता.
हे काय सफेद सफेद इथं पडले, ह्या ह्याच्यावरती काय आहे सफेद सफेद काय आहे ते?
ते दही भात होता ना तो टाकला तो.
अच्छा, हे बागा शेरूचं. गोंड्याची फुलं बघा इथे आहेत. ही पण टाका ना ती पिवळीवाली.
टाकले बघ, काटले बघ, अशी वाकडी तुकडी झाली ती बघ, आहेत चार पाच का वाकडी तुकडी आहेत काटले.
नाही काटलं राहू दे, आपण तिकडे बघूया उद्या परवामध्ये.
ती बघ दिसतात ती बघ वाकडी तुकडी वाकडी चार पाच आहेत तिथे.
त्या बोल ना चिऱ्यांच्या इथे. हां हां, हो दे हो दे. नाही नाही, चिऱ्यांच्या इथे बोलली ना मी, तिथे आहे ती पिवळी फुलं पण काढ ना जरा, जंगली फुलं ती ह्याची काय त्याला बोलतात, हा ती ती पण घे काढून.
हम्म. ती अरे ती काढतात का ती गणपतीला वापरतात ती. गणपतीला मंडपाला लावतात.
हा बघ धावतोय कसा. सिंगल पाकळीचं आहे ना.
हम्म.
हे बघा रोप इतकं छान झालंय, पण ते आहे सिंगल पाकळीचं. जेवढी फुलं तेवढे काढून घे, आपल्याला देवाला होतील पूजा करायला. शेरू ये, शेरू कुठे गेला? पाऊस सुरू झाला तो आला, तो बघा बोका. चल ये चल ये. <laughs> कुठे फिरतो तू? चला, घेतलं सगळं काढून, थोडं थोडं काय काय हवं होतं ते सगळं काढून घेतलं. काय काय काढलंय ते तुम्हाला पटकन दाखवते. केळ बघा आता एवढी पिकलेली केळ, पण आपल्याला म्हणजे लक्षच नाही गेलं माझं. त्या साईडला आम्ही गेलेलोच नाही, कुणाला जेव्हा पण नव्हते आणि मी पण नाही गेलेले मग तिकडे त्या साईडला. मागे साफसफाई केलेली त्यावेळेसच. आणि काय झालं इथे नेट बघा लावलेले आहे ना, त्याच्यामुळे फारसं असं काय तिकडचं दिसत नाही.
आणि पाऊस इतका पडतो तर कशाला कोण घराबाहेर पडतोय.
यातली एवढी सर्व केली खाऊन टाकली त्याला कोणी.
हो ना, जाऊ दे, पक्ष्यांनीच खाल्ली ना, जाऊ दे. कुणाला आहेत एक डझन बस झाली आपल्या कुणाला पुरती आहेत. ए चल शेरू घरात चला. आता पाऊस भरलाय, जरा हे सगळं आतमध्ये घेते. तर हे इतकी फुलं काढली आणि केळी आहेत ना जी पाखरांनी खाल्ली होती ती फेकून दिली. आता इतकी बघा केळी आहेत, हे जवळजवळ डझनभर केळी आहेत, आपल्या कुणाला होतील खायला. थोडासा कढीपत्ता काढून घेतला. आणि ही पालेभाजी बघा, ही आपोआप रुजलेली पालेभाजी आहे, बियाणं पडलेलं असतं ना ते. आणि शेवगा थोडासा काढून घेतला आहे, केळीचं पान. तर दीप अमावास्येबद्दल मी थोडंसं बोलीन. म्हणजे गेल्या वर्षीपासून मी सुद्धा आता दीप अमावास्येची पूजा करायची की नाही सुरुवात केलेली आहे. आणि ही सर्व माहिती जी आहे ना दीप अमावास्येची तुमच्यामुळेच मला माहिती प मिळालेली आहे ती, नाहीतर ह्याच्या आधी मला काहीच माहीत नव्हतं. त्याच्यामुळे गेल्या वर्षीपासून ही सुरुवात केलेली आहे. तर आता पण बघा सर्व दिवे घरामध्ये होते ना ते सर्व मी घासून वगैरे घेतले. आणि इथे बघा पूजा माझी करून झालेली आहे. कुणालचे बाबा आणि कुणालनी सुद्धा इथे पाया पडून घेतलेला आहे. टी व्ही चालू आहे, कुणालचे बाबा आता टी व्ही बघतायत. चला देवपूजा करून झाली आणि आता मी सगळ्यात आधी चहा पिणार आहे. चहा ठेवला इथे गरम करत, चहा पिऊन झाला की मग नंतरला मग लगेच ना जेवणाला लागते. म्हणजे नैवेद्य पण बघा दाखवायला लागेल ना, त्याच्यामुळे. चला आता बघा तुम्हाला मी दाखवते काय काय तयारी. तयारी म्हणजे असं काय केलं नाही, फक्त भाजी वगैरे ना धुवून ठेवलेली आहे. आणि कडधान्य सकाळी की नाही भिजवलं होतं. हे छोलेचे चणे सकाळी भिजवले, छोलेची भाजी करायची आणि ही मिक्स पालेभाजी करूया पटकन. आणि त्या जोडीला थोड्याशा पुऱ्या करायच्या आहेत. आता भात करायचे की नाही ते काय माहीत नाही आहे, पण बघू. तर जेवण बनवायला सुरुवात करायच्या आधी मी पीठ मळून घेतलं पुऱ्यांचं आणि त्याच्यानंतर इथे आता पालेभाजी आहे ना ती फोडणीला घालायला सुरुवात केलेली आहे. पालेभाज्या वगैरे बऱ्याच वेळा मी तिथे शेअर केलं आहे, त्याच्यामुळे आता काही दाखवत नाही आहे. फक्त तोंडी सांगते की कांदा, मिरची, लसूण ह्याची फोडणी दिलेली आहे तेलामध्ये आणि पालेभाजी चिरून टाकलेली. त्याच्यानंतर मग शिजल्यानंतर त्यात ना ओलं खोबरं घालायचं आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं की भाजी आपली एक पाच मिनिटामध्ये तयार होते. आणि छोलेची भाजी पण बऱ्याच वेळेला मी दाखवलेलं आहे. म्हणजे आलं, लसूण, कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही तयार करून मसाले वगैरे घालायचे आणि डायरेक्ट मी ही भाजी ना कुकरमध्येच बनवते, त्याच्यामुळे भाजी की नाही छान बनते. तर एकीकडे पालेभाजीसुद्धा शिजत ठेवली आणि एकीकडे छोलेची भाजी करून घेतली. म्हणजे सगळ्यात आधी कुकर लावायचा असतो, पण मी थोडीशी आज कन्फ्युजनमध्ये होते. म्हणजे मसाले भात करू, म्हणजे डोक्यामध्ये माझ्या चाललं होतं की मसाले भात करायचं की डाळ भात करू, असा सगळा विचार चालू होता. पण शेवटी वाघ्या शेरू यांचा विचार केला मी, कारण वाघ्या शेरू यांना डाळ भात केले लागतोच. त्याच्यामुळे मग भाज्या करून घेतल्या आणि त्याच्यानंतर मग इथे कुकर मी तयार करून घेतलेला आहे डाळ भाताचा आणि तो इथे ठेवला आहे मी. म्हणजे डबल डबल नको, म्हणजे मसाले भात वेगळा आणि परत डाळ भातसुद्धा बनवायला लागेल हा विचार केला मी. आता गोडमध्ये काय बनवायचं तो सुद्धा मला विचार पडला होता. घरामध्ये फ्रीजमध्ये दूध बघितलं तर दूध पण कमी होतं, त्याच्यामुळे म्हटलं चला आपण गोड पुऱ्या बनवूया. तर इथे आता पीठ बघा मळलेलं ना पुऱ्यांसाठी, त्याच पुऱ्यांचं आता मी इथे साखरेच्या पुऱ्या बनवते. म्हणजे पुरी लाटून घ्यायची आणि वर साखर घालायची आणि पुन्हा ती लाटून घ्यायची. ह्या पुऱ्या आहेत ना मस्त लागतात. म्हणजे आयत्या वेळेस म्हणतात ना कधी कधी आपल्याकडे एखादा म्हणजे गोड बनवायचा असेल आणि घरामध्ये काही वस्तू नसेल तर अशा प्रकारे बघा पटकन बनवूनसुद्धा होतं आणि छान बनतात, चवीला पण खूप अशा भारी लागतात. जर का तळायचं झालं ना तेलामध्ये पण तुम्ही तळू शकता आणि तुपामध्ये पण तळू शकता. पण ह्या पुऱ्या ज्या आहेत ना मी तेलामध्ये तळून घेतलेल्या आहेत. म्हणजे आपण बघा नॉर्मल पुऱ्या तळतो ना त्याच पद्धतीने ह्या पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत. तर इथे सगळं जेवण झालं आणि कुकर बराच वेळ झाला होत नव्हतं. म्हणजे असं काय म्हटलं बराच वेळ झाला कुकर ठेवलेला आहे मी आणि शिटीच होत नाही आहे. म्हटलं काहीतरी गडबड आहे. मी माझ्या कामामध्ये होते आणि नंतरला लक्ष घातलं तर बघितलं तर गॅसच बंद होता. हे बघा जेवण करायला घेतलं, अर्ध जेवण झालं आणि सिलेंडरच संपला. मी कधीपासून म्हणते शिटी का होत नाही, शिटी का होत नाही. आत्ता लक्ष गेलं तर गॅसच संपलेला आहे. आता पुन्हा मला लावून देतो गॅस सिलेंडर. सावकाश सावकाश सावकाश. पंधरा मिनिटासाठी गडबड झाली. जरा पंधरा मिनिटं राहिला असतं ना गॅस, झालं असतं सगळं माझं जेवण आता. हे बघा झालं सगळं जेवण. खूप घाईघाई झाली, त्यात परत सिलेंडर पण संपला, त्याच्यामुळे खूप अशी गडबड झाली. तर आता ही डाळ बघा जरा उकळी आणते आणि लगेच मग नैवेद्य काढते. आणि तुम्हाला मी पुऱ्या दाखवते. मग असे बघा राहिलं ना तर ह्या बघा ह्या त्या साखरेच्या पुऱ्या चवीला ना खूप भारी लागतात, पण तळल्यानंतर अशा थोड्याशा कडक होतात त्या. करून बघा तुम्ही, एकदम साध्या सिंपल आहेत बघा मस्त अशा. चला नैवेद्य काढते. ए शेरू काय हवं? खाऊ पाहिजे? दे त्याला जरासं दे. नुसतं गोड खायला पाहिजे. ती गोड आहे ना पुरी त्याला हवे. कुणाच्या बाबांना मी दिली ना एक खायला. हे बघा त्यांना आता परत ताप आलाय, त्यांना आता औषध घेतलं. त्यांना म्हटलं एक पुरी खावा गोड, गोळ्या खाल्ल्यात तर दे, ह्या ह्याला ह्याला हवं झालं. आणि तिथे आता कुणाल देवाला बघा नैवेद्य दाखवतोय. त्याला म्हटलं नैवेद्य दाखवून घे, मग आपण पण सगळ्यांनी जेवून घेऊया. ताट खालीच ठेवा, जागा नाही ना तिथे ठेवायला. होईल जागा? त्या अगरबत्तीचं सारखं पुढे, अगरबत्तीचं पुढे घे. हां कर, चला.
हां ठेवते, पाया पड, पाणी सोड. तर चला आता झालं दे कुणाल बघा आता देवाला नैवेद्य दाखवते. आता सगळ्यात आधी वाघ्या शेरू यांचं जेवण काढते आणि मग आम्ही सर्वजण जेवायला बसतो. आणि बघा पावसाची पण सुरुवात झालेली आहे. <laughs> तर चला मग ताईनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. खूप खूप धन्यवाद.